पण आपल्याला मालवणी टेल्स मधला पोरगा भेटलेला आहे.
मला जे सांगायचं होतं ते या सगळ्यांनी सांगितलंय.
छान आहे.
आणि आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आज ते ओबेरॉय हॉलमध्ये मॉलमध्ये मटाचा कार्यक्रम आहे, म्हणजे महाराष्ट्र टाइम्सचा the green Ganesha eco friendly ganpatiचा वापर केला आणि आपण आपल्याला मालवणी टेल्स मधला पोरगा भेटलेला आहे. मालवणी टेल्स मधला निकेत हळवे. हाय, कसा आहेस?
मस्त, मजेत.
कार्यक्रम आहे ना आज?
हा?
कार्यक्रम आहे ना?
कार्यक्रम आहे हो.
आलो आता, बाकीचं पण भेटेल आपल्याला, बघूया. मालवणी टेल्स मधले आपण त्यांच्या ग्रीन रूम मध्ये जाऊया. खूप छान मॉल आहे, आवडला आपल्याला. आणि ही त्यांची ग्रीन रूम मालवणी टेल्सच्या मुलांची. बघूया आतमध्ये काय करतायत ते. आणि मालवणी टेल्सची पोरं आपल्याला भेटलेली आहेत. हा, हा, या.
अरे तू कसा आला अबे इथे?
अरे मी आलो असंच तुम्हाला भेटायला आलो सगळ्यांना.
अरे यार भाई, thank you, thank you.
बऱ्याच दिवसांनी बाबा. कसे आहेत बाबा?
मस्त. अभि आता बारीक झालाय.
हो, बारीक झालोय. बाकी?
अगदी वेळेत आलास. आता इथे आमचा कार्यक्रम आहे आणि इथे बघा शाडू माती ठेवली.
शाडू माता, ओके.
हा, इथे eco friendly Ganesha making competition पण आहे.
अच्छा, हा ती मटाची ना महाराष्ट्र टाइम्स तर्फे.
हा, मटा.
हा, अच्छा, हा म्हणजे जे जे लोक गणपती बनवणार
हा.
हो, त्यांना बक्षीस मिळेल.
त्यांना प्राइज बक्षीस आहे. ती मर्सिडीज चालू ती बाहेर ते आहे काय?
हो.
नाही, त्या- ते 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 थर्ड आहे.
ते थर्ड आहे काय?
ते थर्ड आहे.
अच्छा, मर्सिडीज थर्डला प्राइज, मग सेकंड आणि फर्स्ट.
थर्ड आहे. म्हणजे विचार करा सेकंड आणि फर्स्ट काय असेल.
Okay okay.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तुम्ही आ, तुम्ही कोण कोण बन- हे हे करणार काय, गणपती बनवणार काय?
पण आम्ही नाही.
तुमच्यामधलं कोण नाही ना करणार आहे?
नाही.
अच्छा अच्छा, तुम्ही फक्त शो.
बनवायची इच्छा तर आहे, पण बघू आता.
हा, पण आपल्या शोच्या माध्यमातून काय सांगताय काय लोकांना?
शोच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगतोय की आले हा.
करता धरता आले.
नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यात अगोदर Abhijeet Chandoskar यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी सिक्स
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
त्यांनी सिक्स्टीन प्रो घेतला आहे, त्यासाठी खूप खूप अभिनंदन.
हा, thank you thank you. आणि अं, आपला आपला काय मेसेज, काय संदेश काय आपण देतो याच्यातून पथनाट्याच्या माध्यमातून?
आपण पथनाट्याच्या माध्यमातून हा संदेश देतोय की आता गणेशोत्सव येणार आहे, तर या गणेशोत्सवानिमित्त प्रत्येक मंडळाने, प्रत्येक घराने पीओपीचा गणपती न आणता शाडूच्या मातीचा गणपती आणला पाहिजे, जेणेकरून पर्यावरणाची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण पर्यावरणाची काळजी आपणच घेणार आहोत. पुढच्या पिढीसाठी आपल्याला पर्यावरण वाचवायचं असेल तर आजच पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
Thank you thank you.
आणि आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, पर्यावरणाची आपण काळजी केली तरच पर्यावरण आपलं रक्षण करेल.
वाव.
तर तुझं काय तुझं काय सांगायचं तुला?
मला पण हेच सांगायचंय की अ, बाप्पाच्या मूर्तीच्या उंचीपेक्षा आपल्या मनातली श्रद्धा आणि त्याच्याबद्दलची भक्ती याची उंची जास्त मोठी असणंही गरजेचं आहे.
दिल्ली टाकलं.
आणि आता राहिलाय राहुल. राहुल, तुला काय सांगायचं?
मला जे सांगायचं होतं ते या सगळ्यांनी सांगितलंय, माझ्याकडे काय आता उरलंच नाही.
बहुत माझ्याकडे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
Thank you thank you.
आणि मंडळी, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आणि स्पर्धक तुम्ही बघू शकता, लहान लहान मुलं आहेत स्पर्धक. हेच आपलं उद्याचं भविष्य आहे. कारण ह्या लोकांना जर आत्ताच आपण जर ती शिकवण दिली की इको फ्रेंडली गणपती केला पाहिजे, ही जर शिकवण दिली तरच ते फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये ते लोक इको फ्रेंडली गणपती नक्की बनवतील. थोडा वेळ आहे मला वाटतं स्पर्धेला सुरुवात होण्यासाठी, पण काही हरकत नाही, आपण थोड्या वेळाने येऊया. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
आइसक्रीम के कोन की तरह सबके हो गए।
थोडंसं लक्षात नाही आलं, पण काही हरकत नाही, जास्त वेळ नाही झाला.
Okay, wait.
Just आता त्या लोकांनी सुरुवात केलेली आहे. मला वाटतं त्यांनी आता बेस बनवायला सांगितलेलं आहे सरांनी. आणि आपले जे समोर दिसत आहेत ते सर आहेत, ते त्यांना सांगतायत की कशा पद्धतीने तुम्हाला ती मूर्ती बनवायची आहे.
के बाद में हमने बनाया था एक सिलेंडर।
हे बघा इथं, तुझ्या भक्तीला पर्यावरण रक्षणाची साथ, बाप्पा देईल निसर्ग संवर्धनाचा आशीर्वाद. आपण एक काम करूया, लगेच आपण सरांकडे जाऊया. सर कशा पद्धतीने ती मूर्ती घडवायची आहे ते शिकवत आहेत. शाडूच्या मातीचा वापर करून ही मूर्ती आपण कशी बनवायची त्याचं थोडंसं मार्गदर्शन ते करतायत, त्यांचं ऐकूया.
ओके, अभी आगे बताऊं मैं एक एक स्टेप सबका हो गया। हाँ, तो हमने एक, एक बॉल बनाया था गणपति बापा का पेट, उसको सेंटर में रखना है। जो आपने बेस बनाया था उस बेस के ऊपर जो टूथपिक दिया था ना आपको, तो रखने से पहले वहां पे ऐसे स्क्रैच करो। स्क्रैच करके जो बॉल बनाया था वहां पे सेंटर में रखना है, स्क्रैच करके हल्का सा ही स्क्रैच करना है। उसके बाद जो आइसक्रीम के कोन बनाए थे उनके लेग के लिए, तो एक लेग यहाँ से इस तरीके से उसको ट्विस्ट करके ऐसे रखना है। दूसरा लेग भी सेम। और बैक साइड में अगर किसको नहीं दिख रहा है तो मैं बताता हूँ, बैक साइड में उसको ऐसे मर्ज करना है कि वो वहां से उनका लेग गिर ना जाए, इस तरीके से। एक बार देखो यहाँ पे, यहाँ पे रेक रख के मैंने उसको मर्ज किया मिट्टी को बेस के साथ में, कि वहां से वो निकल ना जाए। हाँ देखो इस तरीके से फ्रंट साइड से आपको ऐसे दिखेगा।
बघा ना, केवढीशी छोटीशी मुलगी आणि तिला पण बाप्पा बनवायचा आहे आणि त्या बाप्पा बनवण्यासाठी तिची मम्मी तिला मदत करते. आजकाल सगळ्याच मम्मी आपल्या लहान मुलांच्या प्रोजेक्ट बनवण्यासाठी मदत करतच असतात. त्यामुळे आता मुलांना पण असं कुठेतरी वाटत असेल, जर आहे सोबत मम्मी तर आम्हाला प्रोजेक्ट करताना कशाचीच पडणार नाही कमी.
Yeah, boy.
पण हरकत नाही. पण बघा आता ही पण लहान मुलं बघा कसे प्रयत्न करतायत, खूप छान प्रयत्न करतायत. हे बेस तर त्यांनी बनवलं आहे, सध्या तरी पोटाचा भाग झालेला आहे. बेस तर सर्व मुलांचं झालेलं आहे करून, मला वाटतं अजून ह्या बघा अजून एक मम्मी आहेत आणि मम्मी स्वतःच प्रोजेक्ट पूर्ण करतायत. अशा काही मम्मी असतात. आणि ह्या बघा, ह्या मगातपासून आमच्या अँकर अँकर आहेत, ह्या ह्या मगातपासून अँकरिंग करत होत्या आणि आता स्वतःच त्या बाप्पा तयार करतायत.
हे सेंटर
छान आहेत,
या चेस्टचा पोर्शन
म्हणजे त्या जे काम करतायत ते छान आहे.
बड़ा हरामी हो बेटा.
हे बघा सर आता सांगतायत समजावून आणि सरांनी त्यांना एक चांगलं गाईड केलेलं आहे.
पीछे नहीं चिपकाना, बॉल को आपको.
महाराष्ट्र टाइम्सने हा जो उपक्रम राबवला आहे तो खूपच खूपच छान उपक्रम आहे. आणि आता मला असं वाटतं आहे की थोडासा बाप्पा बनवायचं म्हणजे काय झटपट होणारं काम नाही आहे, त्याला काहीसा थोडासा वेळ लागणार आहे. तर मंडळी, गणपती तयार झालेले आहेत, प्रत्येकाने आपापली मेहनत घेतलेली आहे. आणि बघा या लहान लहान मुलांनी कशा पद्धतीने गणपती बनवलेले आहेत बघा ना. प्रत्येकाचं डिझाईन वेगवेगळ्या, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जे करता येईल ते केलेलं आहे. काहींनी मोदक बनवलं, काहींनी तर कमळामध्ये सुद्धा मोदक मोदक ठेवलेले आहेत आणि असं वेगवेगळ्या पद्धतीने. हे बघा, हे डिझाईन बघा किती उत्तम केलेलं आहे. हे नंतर टूथपिकने कोरलेलं आहे, प्रत्येकाला जसं वाटेल तसं सोंडेवरती डिझाईन वगैरे प्रत्येकाची वेगवेगळ्या पद्धतीने. ही लहान मुलं बघा, ही केवढीशी आहे, त्यांना अजून अशाच प्रकारे प्रोत्साहित प्रत्येक पालकांनी केलं पाहिजे की त्यांच्याकडून असे प्रोजेक्ट करून घेतले पाहिजे, त्यांच्या हाताकडून त्यांच्या हातातून असे प्रोजेक्ट करून घेतले पाहिजेत. बघा कसं का होईना पण त्यांनी प्रयत्न केलेत आणि आपल्या पद्धतीने त्यांनी गणपती बनवलेले आहेत.
नॉर्मल टेम्परेचर पे उसको ड्राई होने के लिए रखना है. फैन के ऊपर आप रख सकते हो, धूप में मत रखना. धूप में रखोगे तो उसको क्रैक आ जाएगा, तो आप नाराज हो जाओगे. तो उससे अच्छा आप नॉर्मल फैन के ऊपर उसको ड्राई करो. ड्राई होने के बाद वाटर कलर से पहले वाइट कलर का वॉश कर देना, उसके बाद उसके ऊपर कलर करना.
मतलब वॉश कैसे करूँ?
नॉर्मल वाटर कलर लेना है, वाइट कलर, उसको ऑल ओवर हर जगह पे लगाना है. हाँ, ऑल ओवर जगह पे
मंडळी, महाराष्ट्र टाइम्स the green Ganesha यांच्यातर्फे ही कार्यशाळा राबवली होती आणि त्या कार्यशाळासोबतच एक स्पर्धा पण ठेवली होती छोटीशी. आणि या स्पर्धेमध्ये नेमकं कोण जिंकणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. तुम्हाला काय वाटतं मंडळी, कोण जिंकेल? आणि मंडळी, पहिलं प्राईज जात आहे ते म्हणजे
And our next winner is next winner is Kritika. Kritika के लिए जोरदार तालियां. और नेक्स्ट विनर है स्वाति पाटिल. स्वाति पाटिल, यस. और आप सभी लोग घर पे ऐसे नहीं जा रहे, तो हम आपको कुछ ना कुछ देना चाहते हैं. सो इसके बाद हम देंगे आपको बहुत सारी बधाइयाँ और स्वीट्स हमारी तरफ से.
तर मंडळी, याच ठिकाणी एका छोट्याशा गायिकेने बाप्पाला वंदन करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडलं तर लाईक करा आणि कमेंट्स करा.
गणनायकाय गणनैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमयाय गुणेशादाय धीमहि गुणाधीशाय गुणाधीशाय गुणप्रवेष्ठाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीकर्णाय धीमहि गणेशाधाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
आणि रात्री घरी परतताना एका बाप्पाचं छान आगमन झालं. ही जी मूर्ती आहे ती सांताक्रूज ईस्टमधली दत्त मंदिर या ठिकाणी जी आहे. खूपच सुबक मूर्ती आहे आणि जनसमुदाय पण तेवढाच जास्त प्रमाणात आहे.
तर मंडळी, कसा वाटला माझा पहिला व्हिडिओ? आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्या जवळच्या मित्रांना सर्वांनाच शेअर नक्की करा. धन्यवाद. तर भेटूया लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.